हम लोग कैसे विश्वास करेंगे? आप यकीन दिलाओ, कैसे यकीन करेंगे हम लोग?
बाद भी पानी नहीं दे पाते.
मेन लाइन के ऊपर काम चालू आपने देखा हो, मुझे भी
साहब, कुछ काम आपका देखो साहब, मैं माहिती अधिकार भी डालने वाला हूँ. जितना आप लोगों ने मेंटेनेंस का बिल
सततच्या पावसाने जलाशय व धरण भरून वाहत असतानाही अंबरनाथ पश्चिमेतील बुवापाडा परिसरातील रहिवाशांना पिण्याच्या पाण्यासाठी वणवण फिरावं लागत आहे. याच अनियमित पाणीपुरवठ्याला कंटाळून काल संतप्त महिलांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयात ठिय्या आंदोलन केलं. लोकाधिकार सामाजिक संस्थेचे अध्यक्ष अशोक शहा यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात महिलांनी 2 तास ठिय्या मांडून मजीप्रा प्रशासनाचा तीव्र निषेध केला. पावसात धरण भरतात पण नळ कोरडे का, असा सवाल यावेळी महिलांनी उपस्थित केला. रहिवाशांनी 15 दिवसात पाणीपुरवठा सुरळीत न झाल्यास 8 ऑगस्ट रोजी हंडा मोर्चा काढण्याचा इशारा देखील निवेदनाद्वारे दिला आहे. 2 तास ठिय्या मांडून बसलेल्या नागरिकांना अखेर मजीप्रा प्रशासनाने लेखी उत्तर देत पाणी टंचाईचं खापर महावितरणाच्या अनियमित वीज पुरवठ्यावर फोडलं. वीज खंडित झाल्याने पाणी उचलण्यात अडथळा येतो, शिवाय पावसामुळे फिल्टरिंगमध्ये अडचणी येतात असं कारण देण्यात आलं. तसंच 15 दिवसात पाणी पुरवठा पूर्ववत केला जाईल असं आश्वासन देण्यात आलं. या आंदोलनात अशोक शहा, बबलू सिंग यांच्यासह मोठ्या संख्येने महिला सहभागी झाल्या होत्या.
आज मैं देशपांडे साहब से एक सवाल करना चाहती हूँ, अगर आपके घर में 2 दिन पानी नहीं आएगा ना तो आप बवाल कर दोगे, तांडव मचाओगे. आप लोग का क्या है, टेंशन नहीं है, एसी गाड़ी में घूमते हो, 24 घंटा पानी मिलता है, लाइट मिलता है हमेशा 24 घंटा. हम लोग इस चीज को फेस कर रहे हैं, जूझ रहे हैं इस चीज से. पानी का समस्या आज से नहीं है, करीब 6 महीना से है. आज कितना बार हम लोग मोर्चा निकाले, ये लोग क्या आश्वासन देते हैं, हाँ पानी का सॉल्व हो जाएगा, एक हफ्ते का टाइम दो, एक हफ्ते में हम लोग बूस्टर बिठाएंगे, ये करेंगे वो करेंगे, लेकिन कुछ भी करता नहीं है. 3-4 जगह पाइप फूटा हुआ है, पानी इतना बह रहा है, लेकिन इन लोग को आंख में पट्टी बना हुआ है, दिखता नहीं है लोग कि एक प्लम्बर नहीं भेज रहे कि लोग वाटर सप्लाई से के लोग पाइप बनाएंगे या फिर कुछ भी प्रॉब्लम सॉल्व करेंगे. इतना हमारे पति लेटर दिए, सब कुछ किए, हम लोग अनशन में बैठे, लेटर यहाँ पे मोर्चा निकाले, लेकिन किसी चीज का कोई इनके जबान का वैल्यू नहीं है, इनकी बातों का वैल्यू नहीं है, इनके राइटिंग का वैल्यू नहीं है, किसी चीज का वैल्यू नहीं है. इसलिए बोलती हूँ वाटर सप्लाई मुर्दाबाद.
पूरे अंबरनाथ में पानी की समस्या है और ख़ास तौर से हमारा बुआपाड़ा सुदर्शन चौक में पानी का बहुत ही ज़्यादा समस्या है. हमने बारंबार पत्र व्यवहार किया, इन्होंने लिखित में भी दिया है कि मैं 15 दिन में, एक हफ्ते में समस्या हल कर दूंगा. ऐसा लिखित में करीब 2 साल से हमारा चल रहा है. इसके बाद बोले हमें बूस्टर बैठा के दूंगा. आज 2 साल हो गया लेटर दे करके, लेकिन आज तक बूस्टर का भी काम हुआ नहीं है. ये लोग मेंटेनेंस के नाम पे बिल निकाल के लेते, लेकिन पब्लिक का जो मूलभूत सुविधाएं हैं वो मुहैया नहीं करवा पाते और पानी से आज पूरा अंबरनाथ त्रस्त है. मैं अधिकारी को आज लिखित में निवेदन दिया है कि साहब, अगर पानी का समस्या हल नहीं होगा तो 8 अगस्त को मैं हंडा मोर्चा, बहुत ही भयंकर हंडा मोर्चा लेके एमजीपी के ऑफिस में आने वाला हूँ. हमारा कुछ जो मांगनी है वो हमने उनको बताया है और अभी वो लिखित में हमें दे रहे हैं. 15 दिन का टाइम मांग रहे, 15 दिन में हम आपका जो समस्या है वो हल करेंगे.
त्यांची मुख्य महत्त्वाची तक्रार म्हणजे पाण्याचा टायमिंग आणि पाणी वेळी अवेळी किंवा पुरेसं येत नाही. आता याचं मुख्य कारण म्हणजे आता बघा, जवळजवळ 1 ते 1.5 महिन्यापासून आमचे जे आपल्या अंबरनाथला जे पाणी येतं, बॅरेज हेडवर्क्स म्हणतो आपण, <clears throat> तिथं आता तुम्ही पत्रकार आहात, तुम्हालाही माहिती असेल, दिवसाला 15 ते 16 वेळा लाईटचं ट्रिपिंग होत होतं. दिवसातून 15 ते 16 वेळा ट्रिपिंग होत होतं. त्याच्यामुळे आमची पुरेशी लेवल त्या बेलोली MBRलाही होत नव्हती. फक्त बुवापाडा किंवा यांचाच वार्ड असाच नाही आहे, तर आपलं वेस्टमध्ये जवळजवळ 70 ते 80% एरियामध्ये आपले जो एक दिवसाआड जो एरिया होता त्याचा आमचं काही जणांना आम्हाला 2 ते 3 दिवसा पाणी द्यावं लागलं, काही ना अगदी 4-4 दिवस. आता 4 ते 6, 4 दिवस झाले वाटतं, त्यांचे ट्रिपिंग आता थोडी कमी होते. तुम्ही <clears throat> एक आठ साधारण 10-12 दिवसापूर्वी असलं असेल, तुमच्या यूट्यूबवर बातमी होती, बदलापूरला सलग 18 तास लाईट गेली होती. म्हणजे असे काही इश्यू असतात. आता त्यांचेही टेक्निकल प्रॉब्लेम आहे. आमचे मोठे साहेब बोलले त्यांच्या अधिकाऱ्यांशी, मुख्य अभियंता साहेबांशी कल्याणला बोललेत किंवा असे असे प्रॉब्लेम आहेत, त्याचे काही जंप तुटतात किंवा त्यांचे ते केबलचे प्रॉब्लेम आहेत. आणि मोस्टली पावसाळ्यामध्ये हे प्रॉब्लेम येतात, पण ह्या वर्षी जास्तच झाले हे आम्हीही मान्य करतो, त्यांनीही मान्य केलं.